नमस्कार शेतकरी बांधवांनो, निश्चितच जो पाठीमागे बाग बघताय अर्थात निश्चितच टोमॅटो पीक आहे, तर टोमॅटो पिकावरती येणारा डावणीचा प्रादुर्भाव असेल, त्याचबरोबर लाल कोळी भुरी आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ते काही काही ठिकाणी आपल्याला डावणीचा प्रादुर्भाव दिसतोय, भुरीचा प्रादुर्भाव दिसतोय, तर काय करणं गरजेचं आहे? निश्चितच त्याच्यासाठी महत्त्वाची माहिती आहे की जेणेकरून आपण चांगल्या पद्धतीने समजून घ्या आणि निश्चितच शेवटपर्यंत पाहाल हीच एक अपेक्षा आहे. त्यासाठी निश्चितच मित्रांनो, अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा, कारण चांगल्या पद्धतीमध्ये याच्यावरती आपल्याला कंट्रोल करणं खूप गरजेचं आहे. कारण का मागील झाल्या पावसाळ्या पाऊस पडल्यामुळं निश्चित या ठिकाणी डावणीचं ॲट जे अटॅक आहेत, डावणीचे अटॅक वाढलेले आहेत, त्याचबरोबर लाल कोळी भुरीसुद्धा वाढलेलं आहे, काही काही ठिकाणी दिसतंय. तर आपल्याला या ठिकाणी स्प्रे करणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी लाल कोळी आणि भुरी आपल्याला कंट्रोल करणं गरजेचं आहे. लाल कोळीसाठी आपल्याला या ठिकाणी सुमिटोमो केमिकलचं इटना या ठिकाणी दोन एम एल प्रति लिटर याप्रमाणे वापरून घ्यायचे. त्याचबरोबर या ठिकाणी डावणी आहे आणि भुरी आहे, तर डावणीसाठी आपल्याला या ठिकाणी कॉ कॉन्टॅक्ट सिस्टमॅटिक जाणं गरजेचं आहे. तर कॉन्टॅक्ट सिस्टमॅटिकमध्ये या ठिकाणी मेटालॉजिकल पस्तीस टक्के आहे, ते दीड ग्राम, एम पंचेचाळीस दोन ते अडीच ग्राम या स्प्रेमध्ये करायचे आणि स्टिकर कंपल्सरी वापरायचं. फक्त कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक आहे ते कंपल्सरी या ठिकाणी वापरून घ्या. दोनच औषध आहे, कीटकनाशक आणि बुरशीनाशक, आणि तिसरी गोष्ट असेल तर स्टिकर, हे कंपल्सरी वापरायचे. बाकीचे पीजार ग्रोथ प्रमोटर वगैरे याच्यामध्ये वापरू नका, रिझल्ट थोडेसे डाऊन होऊ शकतात आणि हीटसुद्धा आहे, म्हणजे उष्णतासुद्धा आहे. त्यामुळे स्प्रे करताना सकाळी सकाळी आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचे. म्हणजे संध्याकाळी सकाळी तुम्ही सात वाजता, साडेसहा सात वाजता या ठिकाणी स्प्रे करू शकता. नऊ वाजायच्या आतमध्ये आपली फवारणी झाली पाहिजे. तर या सिच्युएशनमध्ये जे महत्त्वाचा स्प्रे आहे, जो लालकोळी आहे, भुरी आहे, डावणी आहे, डावणीसाठी मेटालॉजिकल एम पंचेचाळीस चांगल्या पद्धतीने काम करणार आहे आणि लालकोळीसाठी जे इन्सेक्टिसाईड आहे म्हणजे कीटकनाशक जे आपण इटना सांगितलं त्याच्यामध्ये प्रोपेनोफ्लॉस पण फेनफायरोमाइट हे असे दोन कंटेंट एकत्र आहेत, ते चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. लालकोळीसाठी दोन एम एल प्रति लिटर, त्याचबरोबर मेटालॉजिकल एम पंचेचाळीस आपल्याला या ठिकाणी स्प्रे करून घ्यायचं. हे दोन स्प्रेचं दोन मोलिक्युल ते दोन सांगितले, एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक आणि स्टिकर. तिसरी गोष्ट हे आपलं कंपल्सरी या ठिकाणी फवारून घ्यायचं की जेणेकरून आपल्याला त्याचा चांगल्या पद्धतीने फायदा होईल. जी पिकावरती येणारी डावणी असेल, लाल कोळी आहे, भुरी आहे, ही आपल्याला चांगल्या पद्धतीने कंट्रोल करणार आहे. तर निश्चितच ही माहिती आवडली असेल आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा आणि हो, अजूनपर्यंत चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, कारण ह्या शेती संदर्भातील नवनवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी निश्चितच आपल्या चॅनलला फॉलो करणं गरजेचं आहे. धन्यवाद.